आज सासकल, तालुका फलटण, जिल्हा सातारा आहे. मोहन रामचंद्र मुळे या प्रगतशील शेतकऱ्याच्या शेतावरती आपण या ठिकाणी आहोत. कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांसाठी विविध योजना, विविध उपक्रम राबवत असतात. मी कृषी सहाय्यक, सासकल, तालुका फलटण, जिल्हा सातारा. त्यांच्या या 10 एकराच्या उझाड डोंगर आणि खडकाच्या रानावरती या ठिकाणी त्यांनी रान तयार केलेलं आहे आणि या रानामध्ये फळबाग लागवड, सीताफळ, डाळिंब या लागवडीसाठी त्यांनी इथं पाईपलाईन, या 3 किलोमीटर पाईपलाईन या खडकावरती आणलेला आहे. आणि नक्कीच हे जे फळबाग लागवडीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या आरोग्य आणि ग्राहकांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी रोजच्या आहारामध्ये फळांचं महत्त्व खूप मोठं आहे आणि हेच उद्देश घेऊन आज या ठिकाणी या उजाड माळ रानावर त्यांनी अतिशय परिश्रम घेऊन या ठिकाणी दिवस रात्र एक करून या डोंगरावरती डाळिंब आणि सीताफळ या फळबाग लागवडीचा त्यांनी ध्यास घेतलेला आहे. नक्कीच या येणाऱ्या महिन्यामध्ये या ठिकाणी फळबाग लागवड करून तर या ठिकाणी नंदनवन करण्याचं काम आज या निमित्तानं या ठिकाणी होणार आहे. आणि फक्त तुम्ही पाईपलाईन नक्कीच या उजाड माळरानावरती फळबाग लागवडीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.